मनोजने आपल्या लग्नाचा वाढदिवस गुरुवार आठ डिसेंबर दोन हजार पाच ला साजरा केला होता, तर त्याच दिवशी पुन्हा त्यांनी लग्नाचा वाढदिवस कधी साजरा केला असावा? अशा प्रश्नाचं उत्तर काढताना आधी आपण काय करायचं की आधी बघायचं हे वर्ष काय आहे. दोन हजार पाच म्हणजे सामान्य वर्ष आणि त्याच्या आधीचं वर्ष जे दोन हजार चार आहे हे आहे लीप वर्ष आहे. तर बघा, यामध्ये सामान्य वर्षाच्या आधीचं वर्ष लीप वर्ष जर असेल तर तेच कॅलेंडर पुन्हा सहा वर्षांनी रिपीट होत असतं. दोन हजार पाच मध्ये जर सहा मिळवले तर दोन हजार अकराला तोच वार आणि ही तारीख येईल, म्हणजे आठ डिसेंबर दोन हजार अकराला तो आपल्या लग्नाचा वाढदिवस साजरा करेल. पाहूया असाच एक प्रश्न. राजेशने आपल्या लग्नाचा वाढदिवस मंगळवार तीस सप्टेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव ला साजरा केला होता, तर त्याने त्याच दिवशी पुन्हा लग्नाचा वाढदिवस कधी साजरा केला असावा, असा प्रश्न आहे. मग या प्रश्नामध्ये आधी काय करायचं महत्वाचं की एकोणीसशे सत्त्याण्णव जे आहे हे आधी बघायचं वर्ष कोणतं आहे, सामान्य वर्ष, आणि त्याच्या आधीचं वर्ष जे आहे बघायचं एकोणीसशे शहाण्णव. एकोणीसशे शहाण्णव म्हणजे काय आहे, लीप वर्ष. सामान्य वर्षाच्या आधीचं एक वर्ष जर लीप वर्ष असेल तर तो वार आणि तारीख म्हणजे ते कॅलेंडर याची पुनरावृत्ती सहा वर्षांनी होत असते. म्हणजे याचा अर्थ असा आहे की एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये जर सहा मिळवले तर दोन हजार तीन ला तो पुन्हा त्याच दिवशी मंगळवारी तीस सप्टेंबरला लग्नाचा वाढदिवस साजरा करेल.